भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
हनुमान आणि भीम. पांडव वनवासात असताना द्रौपदीला एक अत्यंत सुंदर असं कमळ दिसलं. तिनं ते घेतलं. तिला ते कमळ खूप आवडलं. अशी आणखी कमळाची फुलं आपल्याजवळ असावीत अशी तिला तीव्र इच्छा झाली. तशी आकर्षक कमळं आणायला कुणाला सांगावं बरं, असा विचार ती करू लागली. तितक्यात तिथे तिचा बलाढ्य पती भीम आला. ती म्हणाली, पतिदेव, मला अशी कमळाची फुलं हवी आहेत.
देवी, हजारो पानं असलेली कमळाची फुलं सरोवरात आहेत. तिथे जाण्यासाठी गंधमादन पर्वतावर जावं लागेल.
पांडुपुत्र भीम, आपण हे बोलता? पांडवपुत्रांना अशक्य असं काही आहे काय? द्रौपदी म्हणाली. भीम गंधमादन पर्वताच्या दिशेनं निघाला सुद्धा. गंधमादन पर्वतावर हनुमान राहत होता. पर्वतावर पोहोचताच हनुमंताला केळीचं बन दिसलं. तो त्या बनात शिरला. हनुमानानं विचार केला, या मानवासाठी पुढे जाणं धोक्याचं आहे. हनुमान रस्त्यावर झोपला. भीम त्याच्याजवळ पोहोचला. पाहतो तर एक म्हातारा वानर आडवा पडलेला. भीम म्हणाला,
हे वृद्धा, बाजूला हो, मला पुढे जाऊ दे. मनुष्या, पुढे जाणे म्हणजे जीवाला धोका आहे. तू माघारी जा.
ते ऐकून भीमाला खूप राग आला. तो म्हणाला,
माझ्या जीवाचं काय होईल ते मी बघून घेईन. मी मरेन किंवा जिवंत राहीन, तू पटकन बाजूला हो. ठीक आहे, तुला जायचं तर तू जा, पण मी खूप आजारी आहे, म्हातारा आहे, तू मला ओलांडून जा. कुणाला ओलांडून जाऊ नये, कारण प्रत्येकाच्या शरीरात देव आहे, त्याचा अपमान मी करणार नाही. खूप छान विचार आहेत तुझे. एक काम कर, माझी शेपटी उचलून बाजूला ठेव.
हनुमान म्हणाला. भीम पुढे झाला. तो हनुमानाची शेपटी उचलू लागला, परंतु ती शेपटी खूप जड होती. बलदंड भीमानं जोर लावून शेपटी उचलण्याचे खूप प्रयत्न केले, पण शेपटी जागची हलत नव्हती. भीम पुन्हा पुन्हा जोर लावून शेपटी उचलू पाहत होता, पण त्याला काही यश मिळत नव्हतं. शेवटी तो थकला, घामेघूम झाला.
मग भीमाच्या लक्षात आलं की वानर रूपात कुणीतरी बलवान व्यक्ती आहे. तो म्हणाला,
आपण कुणी साधी व्यक्ती नाही आहात हे माझ्या लक्षात आलं, कारण माझ्या शरीरात 10,000 हत्तींचं बळ आहे, पण मी एक साधी शेपटी उचलू शकत नाही. खरे सांगा, आपण कोण आहात?
हनुमान त्याच्या मूळ स्वरूपात येत म्हणाला,
पांडुपुत्र भीम, मी हनुमान. तुला तुझ्या शक्तीचा खूप गर्व झाला होता, म्हणूनच मला असं वागावं लागलं.
हे ऐकताच भीमानं हनुमानाला साष्टांग नमस्कार केला. हनुमान आणि अर्जुन. पांडुपुत्र भीमाचा भाऊ अर्जुन. अर्जुन धनुष्यबाण विद्येत प्रवीण होता. एकदा वर फिरणाऱ्या माशाखाली ठेवलेल्या पाण्यात पाहून त्याचा डोळा बाणानं त्यानं फोडला होता. मानव कितीही मोठा हुशार, एखाद्या विद्येत पारंगत असला तरीही त्याला थोडा गर्व असतोच. एकदा अर्जुनाला नदी ओलांडून जायचं होतं, म्हणून त्यानं नदीवर बाणांचा पूल तयार केला. त्या पुलावरून तो पलीकडच्या काठावर रथात बसून पोहोचला. तिथे हनुमानाला पाहून अर्जुन म्हणाला,
हनुमाना, तुम्ही श्रीरामाची नेहमी स्तुती करता. जर तो खरंच धनुर्विद्येत हुशार होता तर मग त्यानं लंकेत जाताना दगडांचा पूल का बांधला? माझ्यासारखा बाणांचा पूल का नाही बांधला? अर्जुना, तू पुलावरून एकटा चालत आलास. तो समुद्र मोठमोठे बलवान वानर ओलांडून जाणार होते. त्यांच्या वजनानं तो पूल कोसळला असता. म्हणजे तुझा हा पूल माझं सुद्धा वजन तोलू शकणार नाही. असं होणारच नाही. तुम्ही पुलावर चढून तर पहा. तुमच्या वजनाने पूल तुटला तर मी अग्निप्रवेश करीन, पण पूल कोसळला नाही तर तुम्ही अग्निप्रवेश करा.
अर्जुन म्हणाला. हनुमानानं त्या पुलावर एक पाय ठेवताच तो पूल डगमगू लागला. हनुमंतानं दुसरा पाय ठेवला, तसा तो पूल करकर आवाज करू लागला. हनुमानाने अर्जुनाकडे पाहत तिसरं पाऊल टाकलं, तसा चमत्कारच झाला. पुलाच्या खालून निघालेले रक्ताचे पाट नदीच्या पाण्यात मिसळू लागले. तो प्रकार पाहून हनुमंत खाली उतरून म्हणाला,
अग्नी तयार कर अर्जुना, मी वचन दिल्याप्रमाणे.
हनुमंत बोलत असतानाच तिथं प्रत्यक्ष श्रीकृष्ण प्रकट झाले. हनुमान भीम दोघांनीही त्यांना नमस्कार केला. श्रीकृष्ण म्हणाले, अग्नीची काही आवश्यकता नाही, कारण मी पुलाच्या खाली कासवाच्या रूपाने झोपलो होतो. तुझ्या एका पायाच्या शक्तीनं कासवाच्या अर्थात माझ्या पाठीतून रक्त वाहू लागलं. याचा अर्थ पूल नक्कीच कोसळला असता.
तितक्यात अर्जुन पुढे झाला. त्याने श्रीकृष्णाला दंडवतच घातला. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तुला झालेला किंचितसा गर्व दूर करणं आवश्यक होतं. त्यामुळे हनुमानाला हे सगळं करावं लागलं.
मी क्षमा प्रार्थी आहे. मी गर्वापोटी प्रत्यक्ष श्रीरामाच्या शक्तीवर अविश्वास दाखवला.
अर्जुन म्हणाला.
अर्जुना, तुझ्या रथाच्या झेंड्याखाली मी नेहमीच असेन. तू प्रामाणिकपणे जी कामं करशील त्यात मी तुझी मदत करेन.
हनुमंत म्हणाले. तेव्हापासूनच अर्जुनाच्या रथावर असलेल्या ध्वजाखाली हनुमान असतो. हनुमान आणि बलराम. पौंड्राक हा पुंड्र देशाचा राजा कृष्ण आणि बलराम यांचा शत्रू होता. एकदा बलरामाचं पौंड्राकशी युद्ध सुरू झालं. या लढाईत बलरामासमोर द्वित नावाचा वानर आला. दोघांमध्ये झालेल्या युद्धात बलरामानं द्वितला ठार केलं. एकदा हनुमान द्वारका नगरीत पोहोचला. तो द्वारकेला असलेल्या एका बागेत गेला. ती बाग होती बलरामाची. हनुमान बागेतली फळं खात असताना बागेतल्या वृक्ष वेली यांची नासधूस करू लागला. ही गोष्ट बलरामाला समजली. तो रागारागानं बागेत आला. हनुमान आणि बलराम यांचं भांडण झालं. दोघेही आपापल्या गदा घेऊन एकमेकांच्या अंगावर धावून गेले. दोघंही गदा युद्धात प्रवीण होते. तर या वानराला गदेने मारल्यामुळं बलरामाला गर्व झाला होता. त्यांची लढाई खूप वेळ चालली. कुणीही मागे हटत नव्हतं. परंतु शेवटी बलराम थकला. त्यानं हनुमानाला विचारलं,
तुम्ही कोण आहात? महापराक्रमी दिसता. माझ्या सुंदर बागेची नासधूस का करीत होता आपण? मी मागे हटणार नाही, हरणार नाही. तुम्ही खरे सांगितले नाहीत तर माझा नांगर घेऊन येईन आणि मारून टाकेन.
हनुमान काहीही बोलण्यापूर्वी तिथे श्रीकृष्ण आले. ते म्हणाले, बलराम दादा, अरे हे काय करतोस? अरे हा महापराक्रमी VEER HANUMAN आहे, श्रीरामाचा परमभक्त आहे. हनुमंता, हा माझा मोठा भाऊ बलराम. एकमेकांची ओळख झाल्यानंतर दोघांनी गळाभेट घेतली. बलरामाचं गर्वहरण झालं.